प्रत्येक नवऱ्याला आपल्या बायकांची काळजी असते. काहींना दाखवता येते, काहींना दाखवता येत नाही.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
वर्षा,
मैं तो डर गई।
काय आहे?
ये भगवान क्या जुल्म है।
हा,
सिरियल बघत होती.
शाबाश।
सिरियल बघत होतीस काय? आयला हे बरं, मी फोन केला की सांगा काम आहे, काम आहे, काम आहे, काम आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हा काय बघितलं, नवऱ्याला तुझी काळजी आहे, समजलं?
कपडे टाकले.
मग नवऱ्याने बघ वॉशिंग मशीन तुला घेऊन दिली आणि तू सिरियल बघतेस.
कुछ भी, कुछ भी.
हा, मार्केटच्या पण कधी कधी जातेस आणि एक व्हिडिओ टाकतेस. इथं नवरा एवढ्या हप्त्यावरची भाजी आणतो ती सांगत नाहीस कधी. प्रत्येक नवऱ्याला आपल्या बायकांची काळजी असते. काहींना दाखवता येते, काहींना दाखवता येत नाही, समजलं? तरी पण तुम्ही बायका पुरुषांना वाईट वाईट बोलत असता. हा, तुझा नवरा कसा सांग बरं?
सर्व चांगलं आहे.
नक्की?
सर्व घरपोच भेटते.
हा, सगळं घरपोच भेटते. मला अख्खे भाजीवाले ओळखतात टेंभी पाडायचे, त्यांना माहिती आला म्हणून गडी. हा, तर असं काही नाही. मी त्या सर्व मित्रांना, सर्व बंधूंना, सर्व महिलांना ही बातमी देतो की मी माझ्या आईपासून, म्हणजे माझी आई होती, माझं लग्न पण झालं नव्हतं, तर आमची आईसुद्धा मार्केटमध्ये जात नव्हती. ज्यावेळेस आई करत होती त्यावेळेस सर्व काय ठीक आहे, पण <clears throat> काय वर्षा, पण माझी आईसुद्धा मार्केटमध्ये जात नव्हती. डीमार्ट विमार्टपासून वर्षा आल्याच्या नंतरला मग आम्ही दोघं सर्व हँडल करायला लागलो. काय वर्षा?
हम्म.
बाकी तेलाचा डब्बा बिब्बा मी मॅट्रो मॉलपासून, डीमार्टपासून मी उचलून आणायचो, पायपाच्या खालती आणायचो, तिकडनं परत वरती उचलून आणायचो. तर मी आईपासून सर्व गोष्टी करतोय. आणि आतासुद्धा माझी भावना त्याच आहेत की आमच्या घरातली महिला आहे, जसं की आमच्या घरची मालकीण आहे, जशी माझी आई होती, आता आईच्या नंतर वर्षा आहे, तर ह्यांना कोणत्या प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. ज्या काही गोष्टी लागतात, ज्या काही जर काही सामान आहे ते मी यांच्यापर्यंत पोचवतो, जेणेकरून हे सर्व गोष्टींचा वापर करून आम्हाला चांगलं चमचमीत खायला देतात आणि आम्ही खातो आणि खरंच मला आनंद वाटतो. पण काय काय वेळेस मी आता आतासुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं मगाशी, ती आईच्या वयाची बाई होती आणि तिने बिचारीनं टेंभी पाडावं उन्हातून आहे ना ते डोक्यात वजन होतं आणि ती बाई बिचारी दम टाकत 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 चाललेली.
ऊनच काय लागते बाहेर.
ऊन किती भयानक लागते. आणि खरंच मला ते खूप खूप वाईट वाटलं की खरंच आपल्या घरामध्ये अशा कोणी वयस्कर महिला असतील तर त्यांना सहकार्य करा. तुम्ही रोज मार्केटमधनं येताना, कामावरनं येताना असं थोडं थोडं काहीतरी आणलात ना तर त्या बायकांना जरा बरं पडेल. काय वर्षा, काय म्हणतेस?
हम्म.
बाकी मी म्हणतो बायकांना तर बरंच काम असतं. एक एक वेळ पुरुष आठ तासाची, बारा तासाची, सोळा तासाची नोकरी करतो आणि घरी येतो, झोपतो, आराम करतो, खातो पितो, ज्या काही गोष्टी आहेत ते करतात. बरं, अख्ख्या घराचं ओझं त्याच्यावरती असतं. पण अखंड घर तर ह्या महिला चालू असतात. आपल्या घरातल्या आई, बहीण, ताई, मावशी ज्या कोणी असतील तर त्या सर्व हे हे घर चालू असतात. तर ह्यांना हे थोडंसं सहकार्य करा.
तर खूप आनंद होतो त्या गोष्टीचा. त्या आईचं मला खूप वाईट वाटलं, त्यांच्या डोक्यात ओझं होतं ना, खूप वाईट वाटलं. त्यांच्या घरात कोणी पुरुष असेल नसेल मला माहिती नाही, पण शंभर टक्के असेल. तर असं कोणी करू नका, कारण की आपल्या इथं मार्केट लांब आहे, तुळशीपाड्यामध्ये मार्केट थोडंसं लांब आहे, तेव्हा थोडंसं काळजी घ्या.
हो.
ज्यांच्या घराच्या जवळ मार्केट आहे त्यांच्या आई बहीण जाऊन आणतात ती गोष्ट वेगळी, पण आपल्याकडे मार्केट थोडंसं लांब आहे, तेव्हा थोडंसं काळजी घ्या.
रुको जरा, सबर करो.
बाकी ही बघा, मी आलो आणि सिरियल बघत होती आणि जसं मी आलो तसं सिरियलचा आवाज तिने कमी केला, बाहेरपर्यंत आवाज जात होता अशा बाहेरपर्यंत.
अबे साले.
समजलीस काय तुला? खरं सांगतो, माहिती पडलं ना मी आलो म्हणून.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
पण आताच बसली जराशी. आताच पोरं शाळेत गेली.
अगं बस बाय, मी मस्करी करतोय.
आताच गेली शाळेमध्ये.
पण तू बाकी वेळ मला सांगत बसायचं नाही की मी काम करते काम करते, तुम्हाला काय तुम्हाला काय, मी काम करते मी काम करते मी काम, तुला मोठी काम करतेस. हे ह्याला म्हणतात काम. बघ हे सर्व लिंब बिंब मिरच्या ग्लावर फ्लावर बिवर कोबी बिबी हे अन्न सर्व ह्याला म्हणतात काम.
हम्म.
काय तर म्हणजे असं काय मोठं काम मी करत नाही, मी पूर्ण हप्त्याभरची भाजी आणतो.
नाही, शिजवायला पण लागतं, असंच खाऊ शकत नाही तुम्ही.
ठीक आहे, हे आता मी मार्केटमध्ये घेतलं आपलं असं सहज घेतलं, नाही तर येताना माझ्या हातात दोन पिशव्या असतात मोठ्या भरलेल्या.
हम्म. हो, नाही पिशवी द्यायला विसरली आई परत.
आणि आम्हाला फ्रीज साफ करायचं आहे म्हणून आम्ही जास्त भाजी काय आणली नाही, स्वयंपाक असं मोठं काय आणलं नाही, त्यामुळे थोडंसं आणले.
हा.
तर आज नाही तर उद्या आपण फ्रीज साफ करू, त्याच्यानंतर फ्रीजला लोड करून टाकू.
हम्म.
तर चला मंडळी, खा पिया मस्त राहा. काय.